जो त्यांनी विनला होता माझ्या पासून बीड करता आणि बीड पासून राज्यात आहे इतका धाडशी माणूस मी सुद्धा बघितला नव्हता दिसायला पण ताकद माझ्यासारखीच परतो त्या धाडसाला चॅलेंज नव्हतं मला दोन तीन अनुभव येत त्याचे पण माझ्याकडे येताना खूप प्रामाणिक आहे तुम्ही सांगितलेल्या पद्धतीत माझ्यापर्यंत कधी आले नाही माझा आग्रह मात्र असायचा मला तो साहेब सुद्धा याला सक्षदार आहे तेवढी एक गोष्ट करोना का म्हणायची आम्ही तर मला कुठूनच कमी नाही करणार परंतु आता हो म्हणायचे आणि पुन्हा तसंच व्हायचं त्यांनी त्या गोष्टीपासून लांब जायला पाहिजे ते सगळ्यांची विचार होती परंतु त्यांचं स्वप्न साकार करायचं आपल्या आहे त्यांच्या लेखराबाळाला कसलं दुःख लागू द्यायचं नाही ही जबाबदारी आपण सगळे जणव मी रात्री माझ्याकडं आपल्या गावचं तालुक्याचं शिष्टमंडळ आलो होतं त्यावेळेस मी सांगितलं जेवढे जेवढे राज्यातले पोर आत्तापर्यंत आले त्यांना त्यांना मी त्यांनी मागितल्या प्रामाण मदत मिळवून दिली तसंच यांना सुद्धा रात्री सांगितलं की दोन्ही पोरांचा नोकरी लागेपर्यंत मी एक जणाकडे कोणाकडे तरी ते दोन्ही मुलाचं शिक्षणाचं नोकरी लागेपर्यंत देतो हे मी त्यांना रात्री शब्द दे भाषणात बोलायचं आणि ते इतका आनंदाचा दिवस नाही गेलो डोकाचा डोंगर त्या डो कुटुंबावरती कोसळत त्यांना आणखी कुठली कुठली मदत लागेल तितकी तितकी द्यायचा मी प्रयत्न शंभर टक्के बाहेर करेल तुम्हाला नाही अडचण होत्या आत्तापर्यंत महाराष्ट्रातल्या सगळ्या गोरगरिबांना आंतरवादी जे जे आले त्यांना त्यांना मी मोकळा हाताने करू दिला नाही माध्यम काही पण असेल मी माध्यम कोणतंही करत जसं की तुमचं त्यांच्या गावचा प्रश्न होता ते सुद्धा मी दादाला सांगितलं दा नोकरी प्रिय मी जगताप साहेब सांगा डग साहेबांना सांगाल मी कोणाला सांगत समाजाचं काम माझ्या आलेल्या आल्या अडचणीचं मी पार पाडून घेतो तस याला तुम्हाला जे टोकाच वाटत हे करायचं हे सगळं करून द्यायचं आहे अर तुमचा सभागृहाचा विषय बघा तुम्हाला खूप परत जमत आहे तर सांगा आपण तिथेही प्रयत्न करून तेही पूर्ण करून देऊ सगळ्याच्या वतीनं सांगतो त्यांच्या कुटुंबियांनी सांगितलं म्हणून माझा गावकरा मेन करावं लागतं त्यांना वाटतं की कधी आम्ही आलो गेलो त्या पाच ताई मला माझा भाऊ जी सावणे पुत्र हे तुम्हाला करावंच लागणार या ठिकाणी तिथं नकार कोणी आणणार त्यांचं म्हणणं कधी रस्त्यानं जर आम्ही चालू तर आमचा भाऊ दिसावा आणि त्या छोट्या छोट्या लेकरात त्यांचा बाप दिसा आठवण म्हणून ही मागणी नाही ही भावना आहे त्यांची आणि ती वेदना त्यांनी त्यांची काळजात दाबून आपल्याला सांगितलं ही मागणीच नाही ते नाव आणि ते पुत्र ही दोन वापर बोलताना ते बंदू बोलले म्हणून मी ते दादाला पण सांगितलं जर त्यांना वाटत होतं माझ्यामुळं लेकरांवरती असं गोष्टी झाल्या तशा गोष्टी झाल्या तुमच्याकडून असल किंवा कोणाकडून असल तर ते सगळं मागे जायचं तर त्यांनी मी आता बोलतो त्यांना इथं जाहीर बोलण्यापेक्षा इथं बाजूला घेऊन दादाला बोलतो किंवा जवळ घर असं तर घरी जाऊन बोलतो दुण दुण मी समाजाचे लेकरासाठी चार चार पाव बसर मागे सरकार जर तीही केशेस काय मागं होत असल्या पूर्ण तात्तीनं मागे करून घेऊन संबंधितांचं तिथं काही लागत असेल तर ते सगळं करून घेतो मी सांगताना सांगितलं की त्यांना इथं बाजूला घेऊन बोलतो की या विषयात ही गोष्ट करावीच लागते नसता त्यांचं कुठे इथं घर असेल तर घरी जाऊन या विषयात बोलतो कारण माझ्या समाजासाठी मला कुठं जाऊन बोलणं अजी बाब लहानपण वाटत नाही तीही त्यांना एक भाव बुद्ध श्रद्धांजलीच ओके फाटलाला होईल आणि त्याच्या जिथं जिथं अडचणीचा भाव मला जर जाता बोल बोला तुम्ही काय पण न मला मराठा समाजाच्या लेकरांनी जर त्या रक्षणासाठी केले त्या घरी जड जाता बोलाय इथं पण मला बोलायला तर फक्त काम सांगा नाही केलं तर माझा लिवाज तोंड नाही दाखवणार बन आतापर्यंत मला जेवढे जेवढे राज्यातले सांगितले मराठा आरक्षणाचे आत्महत्याच्या पलीकडचे पाव सामान्य लोकांनी त्यांचे साधे साधे विषय मला नाही वाटत की मी सगळे पार पाडले नाहीत म्हणून पुरेचे पुरे पार पाडले तसं तुमच्या सभागृहासाठी खूप मोठं ते स्वप्न होतं त्याच्यासाठी तुकड्यासाठी त्यांच्या स्वतःच्या तर आता माधलगावकर कमीच नाही पुरता म्हणजे ती घराची भावना त्यांच्या लेकरांचं त्यांचा बाप त्यांना त्या लेकरांना कधी बघायचं ते स्वप्न आपण पूर्ण करू शकत नाहीत म्हणून सांगत आपल्यात तुमची माणस झाली आणि बाकीचे काय काय विषय असतील मदतीचे भर ते पण करायला तयार आणि मला वाटत नाही की माझं गाव कमी पडत गाव दुसऱ्यासाठी कमी पडत नाही तर आपल्यासाठी काय कमी पडणार आहे कारण ते तुम्ही राज्यात जिल्ह्यात दाखवून दिले तुम्ही काय करू शकता दुसऱ्यासाठी ते तर आपल्या घरात रक्त पडत त्यांना कमी पडणार नाही तिथं कमी पडत लेकरं उघडे पडणार नाहीत या ना निमित्तानं माझा शब्द आहे शिक्षणासाठी एखाद्या मी आता तुम्हाला दोन हक्क्याच्या तात्याला निरोप देतो की कोणी घेतलेत म्हणून म्हणजे आत्तापासून नोकरी लागेपर्यंत मोफत शिक्षणाला म्हणजे त्यांचं असं नाही घेतात विपोतच केलं ते झोप फीस मागितली ते, ते जितकं शिकतील तितपर्यंत नोकरी लागेपर्यंत एक जणांकडे देतो मी एक दोन घंट्यात तुम्हाला वापस फोन करून सांगतो आपण सगळ्यांनी त्या कुटुंबाच्या काठीशी उभा राहा मी राजेंद्रजी भोके पाटील यांना दुःखद भाव करून सर त्यांचे आरोप करतो काम तो काम करत धन्यवाद दादा you yeah. yeah.